मी आता म्हणजे सर्व तुमच्या या साहेबांनी संपूर्णपणे त्यांची ओळख दिली, त्यांच्या कार्याचा परिचय करून दिला आणि आत्तापर्यंत जी काय सेवा केली आहे महापालिकेची, त्या सेवेतून त्या आज इथून सेवानिवृत्त होत आहेत. मी फक्त त्यांच्याविषयी दुसरी कथा सांगणार आहे. मी त्या म्हणजे त्यांच्या कामाच्या व्यापामध्ये मी काय बोलणार नाही, कारण असंच एकदा होत असता त्यांचं घराणं जे आहे ते घराणं कलावंत घराणं आहे असं मला वाटतं. कारण तुम्हाला ओळख असेल त्यांची, त्यांचे वडील जे होते गिरधर, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या नाट्यसृष्टीमध्ये त्यांना जाधव म्हणून कोणी ओळखत नाही, कारण त्यांच्या गावाचं नाव हसोळ आहे आणि अशोक हसोळकर म्हणून त्यांना संपूर्णपणे ओळखतात आणि त्या ओळखीने ते तिकडे वावरतात. आणि त्याचप्रमाणे त्यांचे वडील जे गिरीधर आहेत ते बेंजो मास्तर होते आणि ते कवन करत होते आणि तो गुण या अशोकमध्ये उतरलेला आहे, कारण त्यांनी बरीच नाटकं लिहिली आहेत, ते स्वतः कथाकथन करतात, कार्यक्रम करतात. आणि एक दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे अंधश्रद्धेवर अंधश्रद्धेचा पडदा कसा पाडायचा याच्यावर त्यांनी कुटुंब रंगलंय विज्ञानात हा कार्यक्रम जोमात करतात, कारण तो मला त्याचा अनुभव आहे. कारण दुसरी गोष्ट तो अनुभव म्हणजे कसा, ज्या वेळेला त्यांची माझी ओळख परिचय झाला त्यावेळेला त्यांनी नाटकं लिहिली होती. ते म्हणाले, सर माझं एक नाटक आहे ते तुम्ही शिकवायचं आहे, आणि ते अंधश्रद्धेवरच आधारित होतं. अर्थात ते नाटक शिकवलं, त्याचे उत्तमपैकी प्रयोग झाले. त्याच्यानंतर त्यांनी बरीचशी नाटकं लिहिली. त्याच्यातलं म्हणजे माझ्या नाटकाचं म्हणजे त्यांच्या नाटकाचं एक नाव लक्षात आहे, सिंहासन घाला चुलीत. म्हणजे आता काय भानगडी असतील ते त्यांच्या त्यांना माहिती किंवा नाटक पाहणे त्यांनी सुद्धा माहिती. तर अशा प्रकारचे हे आणि विनम्र स्वभाव हे महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट आहे की त्यांच्यामुळे आता ते कलावंत आहेत, पण त्यांच्या घरामध्ये आणखी कलावंतांची भर पडलेली आहे. त्यांचे जावई संतोष नार्वेकर हे लाईटमन, बॅकग्राऊंड म्युझिक वगैरे या सगळ्या गोष्टी करतात, काम करतात. त्याच्याबरोबर मला असं कळलेलं आहे त्यांची पत्नी म्हणजे यांची मुलगी विदुला ही रंगभूषा करते, म्हणजे किती महान आहे. कारण आता त्यांचं एक व्यावसायिक नाटक मला वाटतं रंगभूमीवर आलं होतं, मी काय पाहिलं नाही, फक्त वाचतो आणि व्हॉट्सअपवर पाहतो एवढंच आहे. आणि त्यांना शुभेच्छा फक्त द्यायच्या आहेत त्यांच्या कुटुंबाला, त्या शुभेच्छा देण्यासाठीच आज मी इथे उपस्थित झालो, कारण मला डोंबिवलीला आता शूटिंगला जायचं आहे, पण वेळात वेळ काढून की त्यांना सदिच्छा देण्यासाठी मी इथे हजर झालेलो. आशीर्वाद देण्याइतकं मी काही मोठा नाही, मोठा तो परमेश्वर आहे. तर त्यांना सदिच्छा देतो, त्यांच्या कुटुंबाला सदिच्छा देतो. त्याप्रमाणे त्यांची जे कुटुंब सर्व जे इथे उपस्थित झालेलं आहे त्यांनाही शुभाशीर्वाद देतो. आणि अशोक हसोळकर, तुम्ही असे पुढे पुढे चालत जा आणि तुमच्या वाटचालीसाठी माझ्या माझ्या कुटुंबातर्फे तुम्हाला मी इथे मनपूर्वक शुभेच्छा देतो. एवढं बोलून मी माझं भाषण पूर्ण करतो.